तर नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर हे बघा किती छान अशी टम्म फुगलेली आहे ही पुरणपोळी. पुरणपोळीची रेसिपी तर माझ्या चॅनलवर अपलोड आहेच ऑलरेडी, पण ही जी पुरणपोळी आहे ती माझ्या आईने बनवलेली आहे, स्पेशल पुरणपोळी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, मी इथे घेतलेली आहे 1 वाटी चणा डाळ. चणा डाळ जी आहे ना स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा आपण धुवून घेऊया. तर आता बैलपोळाचा सण जवळ येत आहे, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये घरोघरी पोळ्याला आपल्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर येत्या पोळ्याला आपण बनवूया छान छान अशा पुरणपोळ्या. तर हे बघा, चणा डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे कुकरमध्ये. आता आपण 3 ते 4 सीट्या होऊ देऊया. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे. तर हे बघा, डाळ छान शिजलेली आहे. आता आपण यामधील एक्स्ट्रा पाणी जे आहे ना काढून ठेवूया. हे बघा, आणि या पाणीचं करूया कटाची आमटी. या पाण्याची आमटी खूपच छान टेस्टी वाटते. तर लवकरच मी संपूर्ण थालीचा व्हिडिओसुद्धा टाकणार आहे. तर त्या थालीमध्ये मी ही कटाची आमटी कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे, तर तुम्ही नक्कीच बघा संपूर्ण थालीचा व्हिडिओ. तर पोळा विशेष थाली मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर हे बघा, हे आपण काढून घेतलेलं आहे एक्स्ट्रा पाणी यामधील. आता मी यामध्ये टाकत आहे 1 कटोरी गूळ. 1 वाटी चणा डाळीकरता 1 वाटी गूळ टाकायचा आहे आणि छान शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला शिजवलेलं जे चणा डाळ आणि गुळाचं मिश्रण आहे ते एका चाळणीमध्ये काढायचं आहे आणि वाटीने छान असं प्रेस करून हे बघा अशा प्रकारे ही डाळ जी आहे छान अशी आपण आता बारीक करून घेऊया. यामुळे हे मिश्रण जे आहे ना अजिबात ओलसर होत नाही आणि मिश्रण जर ओलसर झालं नाही तर आपली पुरणपोळी जी आहे ना खूप छान बनते. म्हणून आपल्याला हे जे मिश्रण आहे छान असं ड्रायच करायचं आहे, अजिबात हे मिश्रण ओलसर होता कामा नये. तर अशा पद्धतीने जर केलं ना आपण परफेक्ट प्रमाण जर घेतलं तर आपलं मिश्रण छान होतं आणि आपल्या पुरणपोळ्यासुद्धा अगदी छान टम्म फुगतात. तर हे बघा, मी सर्व असं बारीक करून घेतलेलं आहे आपलं पुरण. आपलं पुरण इथे तयार झालेलं आहे. आता आपण गव्हाचं पीठ जे आहे ना भिजवून घेऊया. गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, आता माझी आई इथे पुरणपोळ्या करत आहे. हे बघा, एक छोटा गोळा घेतलेला आहे मी, म्हणजे माझ्या आईने गव्हाचा. आणि हे बघा पुरण किती छान इथे भरपूर भरत आहे. हे बघा, तरीसुद्धा आपली जी पुरणपोळी आहे अजिबात फाटणार नाही आणि टम्म फुगेल. तुम्ही बघा, अगदी पातळवरची पारी झालेली आहे पुरणाची, तरीसुद्धा आपलं पुरण अजिबात बाहेर येणार नाही आणि पुरणपोळीसुद्धा अगदी छान होईल.
तर हे बघा, एक्स्ट्रा पीठ जे आहे ना माझी आई झटकून घेत आहे. तर हे बघा, आता हळूवार हाताने पोळी लाटून घेत आहे माझी आई. हे बघा, आणि तवासुद्धा गरम करण्यास ठेवलेला आहे. तर हे बघा, आता गरम तव्यावर आता पोळी जी आहे ना टाकून घेत आहे माझी आई आणि तूपसुद्धा लावून घेत आहे इथे. आणि दोन्ही बाजूने छान अशी आता आपण तयार करून घेऊया. हे बघा, किती छान टम्म फुगलेली आहे पुरणपोळी. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा येत्या बैलपोळ्याला. तर रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका.